सोलापुरी बांगडी, शेंगदाणा चटणी, फळ विक्रीसाठी उपलब्ध आहे. अवश्य भेट.
स्टॉल क्रमांक बावीस या ठिकाणी लेडीज वेअर्स, महिलांचे विविध वस साडी वस्तू प्रदर्शनी उपलब्ध आहे.
ईश्वरी बामणे, आदित्य वैद्य.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
नगर या ठिकाणी या बालिका आहेत, त्यांचं नृत्य होणार आहे. आराध्या नायकवाडे, सारिका नायकवाडे, जिल्हा परिषद काळेनगर इथल्या ह्या छोट्याशा बालिका आपल्यासोबत नृत्य सादर करत आहेत. या ठिकाणी जे बांधव आणि भगिनी उभे राहिले त्यांना विनंती आहे की आपण आपल्यासाठी खुर्च्या त्या ठिकाणी पण ज्या महिला थांबलेल्या आहेत, महिलांसाठी स्पेशल एक आम्ही पूर्ण सेक्शन तयार केले. कृपा करून प्लीज ताई, भरपूर जागा आहे, भरपूर खुर्च्या आपण ठिकाणी मांडलेल्या आहेत, त्यांच्यासाठी मांडलेल्या आहेत. कृपा करून आपण या ठिकाणी बसून घ्यावं. त्याचबरोबर हे माझे बांधव स्टॉल उभे राहिले, तिचं नृत्य या ठिकाणी होणार आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये या बालनृत्य कलाकाराचं आपण स्वागत करायचं आहे. आरोही राव.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.